नमस्कार सर्वांना, जय ज्योती जय सावित्री. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, यवतमाळ, सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष माननीय श्री कुळधरण सर यांना माझा नमस्कार. तसेच सावित्री शक्तिपीठ परिवारातील सर्व मान्यवर मंडळी आणि माझ्या मैत्रिणींनो, सर्वांना जय ज्योती जय सावित्री. उन्हाळी विशेष सावित्री शक्तिपीठ मार्फत महाराष्ट्रीयन संस्कृतीचं दर्शन या सदरात मी माझे स्वरचित दोन उखाणे आपणापुढे सादर करणार आहे. चला तर ऐकूया माझा पहिला उखाणा. पृथ्वी आप तेज वायू आकाश या पंचमहाभूतांचं जीवनात आहे महत्त्व खास. पृथ्वी आप तेज वायू आकाश या पंचमहाभूतांचं जीवनात आहे महत्त्व खास. प्रदीपरावांचं नाव उखाण्यात घेऊन मी पर्यावरण संरक्षणाची धरते कास. प्रदीपरावांचं नाव उखाण्यात घेऊन मी पर्यावरण संरक्षणाची धरते कास. चला तर माझा दुसरा उखाणा ऐकूया. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, मराठीचा रचला पाया. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, मराठीचा रचला पाया. प्रदीपरावांचं नाव उखाण्यात घेऊन मी फुले दाम्पत्याच्या पडते पाया. प्रदीपरावांचं नाव उखाण्यात घेऊन मी फुले दाम्पत्याच्या पडते पाया. धन्यवाद.